नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. आज आपण बोलणार आहोत आपल्या घराच्या हॉलमधील शोपीसबद्दल, म्हणजे घराचं सौंदर्य वाढवणारे पण त्याचबरोबर वास्तुशास्त्राने शुभ ऊर्जा देणारे वस्तू. काही वस्तू घरात ठेवले की सकारात्मक ऊर्जा वाढते आणि काही वस्तू ठेवले की अडचणी, वादविवाद आणि आर्थिक नुकसानी होऊ शकतं. चला तर मग पाहूया वास्तू सांगतं कोणत्या वस्तू ठेवल्या तर घरात येते शांती, समृद्धी आणि सुख. सर्वात आधी बोलूया त्या वस्तूबद्दल ज्या हॉलमध्ये ठेवायला सर्वात शुभ मानल्या जातात. लक्ष्मी गणेश मूर्ती. हॉलच्या ईशान्य दिशेला किंवा पूर्वीकडे लहानशी लक्ष्मी गणेशाची मूर्ती ठेवा. ही जागा देवतेसाठी सर्वात पवित्र मानली जाते. यामुळे घरात धन, शांती आणि सौख्य टिकून राहते. जलतत्वाचं प्रतीक फाउंट किंवा पाण्याचा शोपीस. पाण्याचा फाउंट, छोटा धबधब्याचं मॉडेल किंवा प्रभावी पाण्याचं चित्र ठेवणं अतिशय शुभ. वाहणारं पाणी म्हणजे सतत वाहणारे पैसा आणि नात्यातील प्रभावी sir. Crystal tree, crystal balls. हॉलमध्ये लहानसं क्रिस्टल ट्री ठेवा. हे ऊर्जेचं संतुलन राखतं आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करतं. हत्तीचं शोपीस. हत्ती म्हणजे स्थैर्य, बुद्धी आणि समर्थ. हॉलच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीची जोडी शोपीस ठेवल्यास घराचं रक्षण होतं आणि पैसे टिकतात. लाफिंग बुद्धा. हसरा बुद्धा ही समृद्धीचा आणि आनंदाची निशाणी आहे. त्याचा चेहरा घरात प्रवेश करणाऱ्या दिसेल अशा ठिकाणी ठेवा. त्यामुळे सीमत्स आनंद आणि धनलाभ वाढतं. घड्याळ. घड्याळ नेहमी चालू असलं पाहिजे. थांबलेलं घड्याळ म्हणजे थांबलेली प्रगती. उत्तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला लावलेलं घड्याळ शुभ मानलं जातं. आता पाहूया काही वास्तू ज्या हॉलमध्ये ठेवण्यात टाळाव्या. तुटलेली मूर्ती किंवा शोपीस. कोणत्याही वस्तू तुटलेली असेल तर ती ताबडतोब काढा, कारण तुटलेली वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. दुःख चित्र किंवा रडणाऱ्या माणसाचा फोटो. अशा चित्रामुळे मनावर नकारात्मक परिणाम होतात. घरात दुःख, वाद आणि बेचैनी वाढते. जंग लागलेल्या धातूच्या वस्तू. हॉलमध्ये जुनी गंजलेली वस्तू म्हणजे थांबलेली ऊर्जा. असे वास्तूंनी जागा देऊ नका. अंधाराच्या कोपऱ्यात शोपीस ठेवू नका. प्रत्येक शोपीसला प्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे ऊर्जा मुक्तपणे प्रवाहित होते. वास्तुशास्त्रानुसार हॉलची दिशा आणि रंगसंगतीही खूप महत्त्वाची आहे. पूर्वमुखी हॉल हलके पिवळे किंवा क्रीमी रंगाचे शोपीस, दक्षिणमुखी लाल, तांबडे, गोल्डन टोन, पश्चिममुखी निळे, हिरवे किंवा चांदीसारखा रंग, उत्तरमुखी पांढरा, निळा, सिल्वर टोन सर्वात उत्तम. याशिवाय हॉलच्या मध्यभागी जड वस्तू ठेवू नका, त्यामुळे ऊर्जा प्रवाह अडतो. जर तुम्हाला घरात धनवृद्धी आणि सौख्य टिकवायचं असेल तर या वस्तू नक्की ठेवा. कमळाचं चित्र किंवा शोपीस लक्ष्मीचं प्रतीक, सोन्याचा कलश किंवा चांदीचे नारळ शोपीस, कुबेर यंत्र किंवा क्रिस्टल घुबड ऊल धनवृद्धीसाठी.
घंटेचं शोपीस किंवा बेल आर्ट निगेटिव्ह एनर्जी दूर ठेवतं. हॉलमध्ये नेहमी अत्तर, अगरबत्ती किंवा सुगंधी कॅन्डलचा सुवास ठेवा. यामुळे वातावरण प्रसन्न राहतं आणि पाहुण्यांवर पहिला प्रभाव शुभ पडतो. तसेच रोज सकाळी हॉलच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात घंटा वाजवावी, यामुळे सकारात्मक कंपन वाढतात. मित्रांनो, वास्तुशास्त्र सांगतं, जेव्हा आपण घरातील वस्तूंना नाही तर सकारात्मक ऊर्जेने सजवतो, तेव्हाच ते घर नव्हे तर मंदिर बनतं. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतील दररोज नवे वास्तू उपाय आणि जीवनातील शुभतेचे मार्ग. धन्यवाद.